एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. अक्कलकोटला मुसळधार पावसानं झोडपलंय. नद्यांना पूर, जनजीवन विस्कळीत झालंय. पुरांच्या पाण्यातून ग्रामस्थांचा धोकादायक प्रवास होतोय. अक्कलकोट तालुक्याला पावसानं झोडपलंय. तालुक्यात 2 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे, सतत पडत असलेल्या पावसाने तालुक्यातल्या नद्या नाल्या या तुडुंब भरून वाहत आहेत. खैराट गावाजवळचा ओढा ओव्हरफ्लो झालाय. ग्रामीण भागातील रस्ते हे पाण्याखाली गेलेत. खैराट गावातल्या ओढा ओव्हरफ्लो झाल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थांना याच पाण्यातून वाट काढावी लागते. त्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. अक्कलकोटमध्ये मुसळधार पावसानं झोडपलंय. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि नागरिकांना अक्षरशः या पुराच्या पाण्यातून प्रवास करावा लागतोय. या पाण्यातूनच वाट काढावी लागते. शेतकरी आणि ग्रामस्थांचा हा जीवघेणा प्रवास अक्षरशः या पाण्यातून होतोय. त्यामुळे सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनानं दिलेलं आहे. खैराट गावाजवळचा ओढा ओव्हरफ्लो झालाय. ग्रामीण भागातले रस्ते अक्षरशः पाण्याखाली गेलेत आणि हा ओढा ओव्हरफ्लो झाल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थांना पाण्यातून वाट काढावी लागते. अगदी जीवावर बेतून या पाण्यातून या ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना वाट काढावी लागते आणि हे अक्षरशः जीवावर बेतू शकतं. त्यामुळे असं धाडस करू नये असं आवाहन सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येते. आम्ही सुद्धा असं आवाहन करतोय, या पाण्यातून मार्ग काढत जीवावर बेतू शकतं. अक्कलकोट तालुक्याला पावसानं झोडपलंय. 2 दिवसांपासून मुसळधार असा पाऊस कोसळतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांच्याकडून. सौरभ, ही दृश्य आपण पाहतोय, अतिशय धोकादायक असा प्रवास या नागरिकांचा या पुराच्या पाण्यातून सुरू आहे.
अगदीच दीपाली, की जो आहे तो सोलापूरला जो आहे तो अलर्ट जारी केल्यामुळे जो आहे तो मुसळधार पाऊस जो आहे तो कालच्यापासून कोसळतोय आणि यामुळे जे आहेत सोलापूर जिल्ह्यातील अनेक ओढे असतील, नाले असतील हे तुडुंब भरून वाहत आहेत. अशीच परिस्थिती सोलापूर जिल्हाभरातील अनेक तालुक्यातले जे ओढे असतील, नाले असतील त्यांना दिसून येते. आता कुठं सीना नदीच्या पुराचं पाणी ओसरत असताना असा मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे जे नदीकाठचे जे नागरिक आहेत ते आसमानाकडे पाहत बसलेले आहेत की ही विदारक परिस्थिती, कारण येणाऱ्या काळात जर असाच पाऊस कोसळला तर आणखीन एकदा पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे जे आहेत ते नागरिक अगदी भयावह अवस्थेत आहेत. दीपाली.
निश्चितच सौरभ, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.